इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या राज्यव्यापी संपामध्ये केलेल्या मागण्यांची तातडीनं सोडवणूक करावी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा आणि संपावर गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करण्याची कारवाई थांबवावी अशी मागणी अंगणवाडी सेविकांनी केली. तर जिल्हा परिषदेवर गुरुवारी मोर्चा काढण्यात आला. आयटक संलग्न महाराष्ट्र साई श्रद्धा अंगणवाडी महिला संघटनेच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन केलं गेलं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल घेतली जात नसल्यामुळं अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेत जोरदार निदर्शनं केली आहेत. मोठ्या संख्येनं आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या अंगणवाडी सेविकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
अंगणवाडी सेविका चार डिसेंबर पासून संपावर आहेत, पण सरकार त्यांचं काहीच विचार करत नाही. ह्याचं दुःख वाटत आहे आम्हाला. अरे विधवा, परित्यक्ता अशा महिला तुम्ही भरल्यात आणि त्या महिलांसाठीच आम्ही मागण्या करतोय. त्याच महिला जर अशा उपाशी राहिल्या तर सरकार सरकार तुपाशी खाऊन उपयोग होणार नाही, सरकार पण उपाशी होऊन जाईल. जर आज ह्या महिलांचा विचार केला नाही सरकारने तर सरकारला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. चोवीस साल जे आलंय ते लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीचं आलेलं आहे. जसं आमचे हाल केलेत तसे ह्या सरकारचे आम्ही हाल केल्याशिवाय राहणार नाही. कारण आज जे आमचे तळतळाट आम्ही घेतो, आज रडतात ते आमच्याजवळ महिला, अरे महिना झालाय आमचे पगार मिळणार नाहीत हे त्यांना माहित आहे. कशा जगतील या पुढच्या महिन्यात? तरी सरकारला, सरकार काल मुख्यमंत्री बनले की दीड हजार दिले. अरे दीड हजार काय देण्याची गोष्ट आहे? आणि तेवीस मध्ये दिलेत, तुम्ही चोवीस मध्ये देऊ शकताय ना. हा, आणि आम्ही फक्त आमची कोर्टाने दिलेली जी ऑर्डर आहे ती द्या म्हणतोय, आम्ही दुसरं काही मागत नाही. आम्ही कोर्टात लढलोय ती ऑर्डर आम्ही म्हणतोय ग्रॅज्युएटी द्या. ग्रॅज्युएटी हा आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. पेन्शन हा आमचा हक्क आहे आणि आमची पेन्शन आम्हाला मिळालीच पाहिजे. या गोरगरिबांसाठी सरकारने तळतळीची विनंती, भाऊबीज देता तुम्ही भाऊ बहीण मानताय आणि आम्हाला काही देत नाही. त्या आशांना असंच फसवलंय, आज आम्हाला असं फसू नका, आम्ही फसणार नाही. त्या आशा उद्यापासून संपावर येत आहेत.
चार डिसेंबर पासून जो काही संप सुरू आहे तो अत्यंत महत्त्वाच्या मागणी संदर्भात आहे. मी सरकारला अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या निमंत्रक या नात्याखाली मी आवाहन करतो की जे तुम्ही टीव्हीवर आणि माध्यमांना जे काही सांगितलं की ह्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याच्या फक्त जी आर काढून आम्हाला लेखी द्या की हे जी आर आहेत, आम्ही तुमच्या ह्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, तरच हा संप मिटेल, अन्यथा हा संप सुरू राहणार आहे. एवढे कृती समितीच्या मी सांगतोय.
जिल्हा परिषद समोर टिळक रोडमधील संघटनेच्या कार्यालयापासून या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व या ठिकाणी ही जी संघटनेला या ठिकाणी पुढाकार दिलेला आहे असे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पक्षाचे ॲडव्होकेट बंशी सातपुते, त्यानंतर ॲडव्होकेट सुधीर टोकेकर या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. आमची जी संघटना आहे आशा व गटप्रवर्तक संघटना ही सुद्धा उद्यापासून महाराष्ट्राच्या राज्यभर संपावर जाणार आहे. त्यामुळे या सरकारचं जे काही काम आहे हे काम अंगणवाडी आणि आशा वर्कर पूर्णपणे थांबवणार आहे आणि हे काम थांबवल्यानंतर सरकारला कळेल की यांना जी वाढ आहे ही वाढ दिली पाहिजे. यांची जी अंगणवाडीची वाढ आहे अत्यंत साडेपाच हजार आणि साडेदहा हजाराच्या घरात आहे. एवढ्या कमी पगारामध्ये तुम्ही कोविड काळापासून त्यांना राबवून घेताय. आपल्याला शासनाला वाटायला पाहिजे काहीतरी थोडंफार की आपण जे करतोय चांगले काम करतोय त्यांना पगार दिला पाहिजे आणि हे पगार दिल्याशिवाय आम्ही आमची संघटना आयटक संघटना राहणार नाही. महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन जर मागण्या मान्य केले नाही तर जास्त प्रकारात पेटणार आहे.
सव्वा महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यासाठी आंदोलन चालू आहे, पण सरकारला अजूनही जाग आलेली नाही आणि म्हणून सरकारला जाग आणण्यासाठी आणि या प्रश्नांची तड लावण्यासाठी काही मागण्या केंद्र सरकारच्या अखत्यारीतील आहेत, काही मागण्या राज्य सरकारच्या अखत्यारीतील आहेत, काही मागण्या जिल्हा स्तरावरच्या आहेत आणि या सगळ्या मागण्यांचं निवेदन घेऊन आम्ही आज या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही शिष्टमंडळाने भेटणार आहोत आणि ते भेटण्यासाठी जात आहोत. प्रामुख्यानं या ठिकाणी सांगितलं पाहिजे की अंगणवाडी कर्मचारी ही बारा तास काम करते, परंतु तिला मात्र जे मानधन दिलं जातं ते फक्त दहा हजाराच्या आतमध्ये आहे. अत्यंत तुटपुंज्या अनुदानावर ती महिनाभर सर्व भावी पिढ्या निर्माण करण्याचं काम करते. व लसीकरण असेल, गरोदर मातांना सल्ला असेल, स्तनदा मातांचं लसीकरण असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, शिक्षण असेल, पोषण आहार असेल, सर्व सर्व गोष्टी ती करते. परंतु महिलांना देखील ती सल्ला देते, मार्गदर्शन करते. गाव पातळीवर एक हजार लोकसंख्येला ती शिक्षित करते, सुशिक्षित करते, सदृढ करते, आरोग्यानं सबल करते. एवढं सारं असून तिला एक हजारामध्ये दहा हजाराच्या आत तिला पगार दिला जातो, मानधन दिला जातो. हे मोठं दुर्दैव आहे. आणि त्यांची मागणी फार फार अशी काही नाही आहे की आज आठ तास काम करणारे कर्मचारी त्यांना मात्र चाळीस हजार, तीस हजार, पन्नास हजार पगार दिला जातो आणि हिला तो पगार त्या प्रमाणात द्यायला काहीच हरकत नसावी अशी या ठिकाणी मागणी आणून खऱ्या अर्थानं अंगणवाडी ताईला सरकारी कर्मचारी करा आणि तिला वेतन सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे द्या, ही मागणी रास्त स्वरूपाची आहे, ती सरकारने तात्काळ मान्य करावी अशी विनंती आहे. खरं म्हणजे महागाई वाढलेली आहे, पोषण आहाराचे दर वाढलेले आहेत. आज आठ रुपये फक्त दिले जातात, ते सव्वीस रुपयेप्रमाणे द्यावेत, वाढत्या महागाईच्या निर्देशांकाप्रमाणे द्यावेत अशा प्रकारची मागणी आहे. इतरही जे काही मागण्या आहेत त्या पेन्शन योजना लागू करावी, ग्रॅच्युटी जो स सुप्रीम कोर्टाने जो डिसिजन दिलेला आहे त्या डिसिजनप्रमाणे ग्रॅच्युटी द्यावी आणि द्यायला काहीच हरकत नाही. एका बाजूला न्यायालय म्हणत आहे आणि दुसऱ्या बाजूला सरकार मात्र तिजोरीमधून एक अगदी छटा छटा म्हणजे अत्यंत तिजोरीचं बजेट जर पाहिलं आपल्या देशाचं, त्या बजेटमध्ये अंगणवाडी ताईचं जर कामकाज सारं पाहिलं, तिच्या वाट्याला जरी म्हणजे काही काही म्हणजे शून्य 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 काहीपर्यंत गेलं तरी देखील तिला ते परवडणार आहे, देणार आहे, ती समाधानी होणार. हे समाधान जर तिचं केलं तर भावी पिढी आणखी सदृढ होतील अशी शासनाला मी आग्रहपूर्वक विनंती करून सांगतो. आणि जा शासनाने, राज्याच्या मुख्यमंत्र्याने, देशाच्या पंतप्रधानाने, महिला बाल कल्याण मंत्र्याने याच्यावर तात्काळ विचार करावा.
नगर शहरातील टिळक रोड येथील अंगणवाडी सेविकांच्या पतसंस्थेपासून मोर्चाला सुरुवात झाली, तर वाडिया पार्क मार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर जाऊन धडकला. या मोर्चामध्ये माजी खासदार भाऊसाहेब वाघचौरे, संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे, आयटकचे राज्य उपाध्यक्ष comrade advocate Sudhir Tokekar, comrade Bansi Satpute, जिल्हाध्यक्षा सुमन सप्रे, जिल्हा सचिव स्मिता आवटी, उपाध्यक्षा नयना चाबुकस्वार, अनिता पालवे, आशा बुधवंत, अलका रासकर, मीना दरेकर, शिंगाडेताई, वर्षा चिंधे, कॉम्रेड फिरोज शेख, कॉम्रेड संजय नांगरे, सुवर्णा आर्ले, अनिता वाघचौरे, प्रमिला निळे, राजस खरात, शीला देशमुख, कॉम्रेड अब्दुल गणी, संगीता डोंगरे यांसह अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.